मुलाच्या आत्महत्येच्या मानसिक आघाताने वडिलाने दवाखान्यातच केला आत्महत्येचा प्रयत्न. pusad शहरापासून काहीच अंतरावर असलेल्या कोपरा येथे आज दिनांक 9 सप्टेंबर 2024 रोजी दुपारी अंदाजे 3:30 वाजताच्या सुमारास 24 वर्षीय समाधान संतोष पाईकराव या युवकाने त्याच्या राहत्या घरात गळफास घेऊन जीवन संपविले. या घटनेमागचे कारण दिनांक 1 सप्टेंबर 2024 रोजी झालेल्या मुसळधार पावसामुळे घराचे झालेले अतोनात नुकसान, शासनाची कोणतीही मदत न मिळाल्यामुळे आणि घराची झालेल्या दयनीय परिस्थितीच्या मानसिक आघातामुळे समाधान संतोष पाईकराव या 24 वर्षीय युवकाने राहत्या घरात दोरीच्या सहाय्याने गळफास घेऊन आत्महत्या केली असल्याचे बोलले जात आहे. जेव्हा त्या युवकास शासकीय उपजिल्हा रुग्णालय pusad येथे शवविच्छेदनाकरिता आणण्यात आले, त्यावेळी मृतक समाधानचे वडील संतोष पाईकराव यांनी चक्क आत्महत्येचा प्रयत्न केला. ते लोखंडी पायरीच्या सहाय्याने उपजिल्हा रुग्णालयाच्या वरी चढले, परंतु तात्काळ तेथील उपस्थित गावकऱ्यांनी त्यांना पकडल्यामुळे हा अनर्थ टळला.